जय श्रीराम. जय श्रीराम. उद्या दिनांक सोळा ऑगस्ट रोजी वरुड शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदरचा मोर्चा हा आपल्या शेजारीच असलेल्या बांगलादेशमध्ये हिंदूंवर जो अत्याचार होत आहे, हिंदूंचा जो नरसंहार होत आहे, त्याचा विरोध करण्यासाठी आणि निषेध व्यक्त करण्यासाठी आयोजित केलेला आहे. मित्रांनो, उद्या इतक्या मोठ्या संख्येने वरुड शहरातल्या या मोर्चात सहभागी व्हायचं आहे की या जिहादी लांडग्यांची परत जगातल्या कुठल्याच कोपऱ्यामध्ये कुठल्या हिंदूवर वाकडी दृष्टी टाकण्याची हिंमत नाही झाली पाहिजे. चला तर भेटूया उद्या सकाळी दहा वाजता वरुड येथे. जय श्रीराम.
सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसला बंदचं आवाहन करण्यात आलं आहे. सर्व सर्व व्यापारी बांधवांनी, सर्व समाज संघटनांनी पुढाकार घेतला आहे. नेमकं काय विषय आहे जाणून घेऊ. व्यापारी संघाचे आपल्यासोबत अध्यक्ष लोकेशजी अग्रवाल सर आहे. सर, नेमकं संपूर्ण वरुड सोळा ऑगस्टला बंद राहणार आहे, आवाहन केलं आहे, तर काय सांगू शकाल सर?
बांगलादेश इथे हिंदूवर होणाऱ्या हिंसाचार व अत्याचाराच्या विरोधात उद्या दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी युवा व्यापारी संघ, व्यापारी संघटना व इतर सर्व सामाजिक संघटना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सर्व सामाजिक संघटनेने उद्या बंदचा निर्णय घेतलेला आहे. तरी सर्व व्यापारी बंधूंनी आणि सर्व मित्रांनी उद्या वरुड बंद ठेवून सहकार्य करावे ही विनंती करतो. बांगलादेश इथे होणाऱ्या हिंदू समाजावर, हिंदू समाजाच्या लोकांवर अत्याचार व हिंसाचार यांच्या विरोधात उद्या सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वरुड पूर्ण बंद ठेवून पूर्ण सामाजिक संक संघटना या त्या होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात सर्व भारत देशात इथून वरुडपासून सुरुवात करणार आहे व व वरुड बंदच्या याच्यात. त्यामुळं त्या हा जो संप आहे, हा जो बंद आहे, हा एक साम कोणाचा वैयक्तिक नसून प्रत्येक आपल्या धर्मावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात आहे. म्हणून सर्व सामाजिक संघटना एक येऊन विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, युवा व्यापारी संघटना, व्यापारी संघटना व सर्व मित्रमंडळी यांनी बंदमध्ये सामील व प्रत्येक घरातून प्रत्येकाने यायचं आहे. मराठी शाळेच्या ग्राउंडवर सकाळी दहा वाजता जमायचं आहे आणि बंदमध्ये आपल्या प्रत्येकाने आपला तिथं सहभाग द्यायचा आहे, जेणेकरून वरुड वरुडचं वरुडचा मोर्चा हा पूर्ण भारत देशात कामी येईल व तेथील अत्याचार बंद होईल.
संत्रानगरी वरुड शहरामध्ये सोळा ऑगस्टला सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने तथा व्यापारी संघाच्या वतीने, व्यापारी बांधवांच्या वतीने बंदचं आव आवाहन करण्यात आलं आहे. धर्मरक्षणाकरता सर्व व्यापारी बांधव, सर्व सकल हिंदू समाज एकत्रित आला आहे. त्यामुळे प्रत्येकाने या बंदमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन लोकेश अग्रवाल यांनी सुद्धा केलं आहे. प्रत्येकाने या बंदमध्ये सहभागी व्हावे विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेचं प्रवीण सारखं Chudamani news portal.